पळसदेव. पळसदेव हे अहमदनगरपासून 136 किलोमीटर, पुण्यापासून 124 किलोमीटर तर सोलापूर रोडपासून 2 ते 3 किलोमीटर दूर असणारं इंदापूर तालुक्यातलं गाव आहे. पळसदेवपासून 35 ते 40 किलोमीटर अंतरावर उजनी नावाचं धरण आहे. या धरणाच्या बांधकामाची सुरुवात 1968 साली झाली होती. 1980 साली हे धरण पूर्णत्वास आलं असून या धरणामध्ये 110 TMC एवढा पाणीसाठा केला जातो. उजनी हे धरण भीमा नदीकाठी बांधलं गेलं असून या नदीत प्राचीन काळापासून पळसदेव हे मंदिर वसलेलं आहे. या मंदिराकडे जाण्यासाठी होडीचा वापर केला जातो. होडीनं प्रवास करण्यासाठी 200 रुपये एका व्यक्तीचे घेतले जातात. काठापासून मंदिरापर्यंत जाण्यासाठी 5 ते 7 मिनिटांचा वेळ लागतो. हे मंदिर उजनी धरणाच्या मध्यभागी येत असून या मंदिराला भेट देण्यासाठी लांबून प्राचीन मंदिराचे अभ्यासक, इतिहासप्रेमी व पर्यटक भेट देण्यासाठी येतात. या मंदिरामध्ये अद्यापही सगळीकडे पाणी आहे. मंदिराच्या चारही बाजूचा परिसर हा पाण्यानं व्यापलेला आहे. या मंदिरांचे जे बांधकाम आहे ते पूर्ण विटांचा वापर करून बांधले गेले आहे. हे मंदिर हेमाडपंथी शैलीमध्ये बांधलं गेलं आहे. या मंदिराचं शिखर सप्तभूमी पद्धतीचे असून चुना वापरून भाजलेल्या विटांपासून ते बांधले गेले आहे. पळसदेव या गावाभोवती वाहणाऱ्या भीमा नदीस पश्चिमेकडून उत्तरेपर्यंत घाट होता. येथे पळसनाथ, नागनाथ आणि काशी विश्वनाथाचे उत्तम बांधणीचे मंदिरे होती. येथे एकूण विटांच्या 15 कमानी आहेत. या मंदिरांच्या जे वरचे छत आहे त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नक्षीकाम आपल्याला बघायला मिळतं. पळसनाथ या मंदिराच्या बाजूला थोड्या अंतरावर नदीच्या पलीकडं रामाचं मंदिर वसलेलं आहे. येथे वेगवेगळे पक्षी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. त्यामुळे पर्यटक आणि अभ्यासक मोठ्या प्रमाणात भेट देण्यासाठी येतात. या उजनी धरणामध्ये मासेमारी मोठ्या प्रमाणात केली जाते. या धरणाच्या काठावर मोठ्या प्रमाणात शिंपल्यांचा ढीग आपल्याला पाहावयास मिळतो. पळसनाथ हे जे मंदिर आहे ते पळसदेव गावाचे ग्रामदैवत आहे. या मंदिरातील जी शिवलिंगाची मूर्ती आहे ती काही वर्षांपूर्वी गावाबाहेर मंदिर बांधून त्या ठिकाणी स्थापित करण्यात आली. या मंदिराचा फलटणचे राजे निंबाळकर होते, त्यांनी अलीकडच्या काळात जीर्णोद्धार केल्याचा उल्लेख आढळतो. प्राचीन काळी पळसदेव हे गाव नवहंस राजांच्या राजधानीचे ठिकाण होते.
या मंदिरातच या राजानं नव्यानं यज्ञ केल्याची आख्यायिका येथील स्थानिक सांगतात. रामजी आणि गोमाजी काळे या शूरवीर बंधूंचा इतिहासही या गावाला लाभलेला आहे. हे हेमाडपंथी शैलीमधील बांधकाम असल्यामुळं याची बांधणी खूप भक्कम स्वरूपाची असून सभामंडपाच्या छताला सुंदर असं नक्षीकाम आहे. मंदिराच्या बाहेरील बाजूला देखील कोरीव नक्षीकाम केलेलं असून त्यामध्ये हत्ती, कमळ, मूर्ती इत्यादी कोरीव काम आढळतात. पळसनाथाच्या उजव्या बाजूला देखील एक मंदिर आहे. हे मंदिर बळीचं किंवा बळीराजाचं आहे असं म्हटलं जातं. या मंदिरात एक शिलालेखही आहे. यावरून हे मंदिर साधारणतः 9व्या किंवा 10व्या शतकात बांधलं गेलेलं आहे असं म्हटलं जातं. मंदिराचं जे शिखर आहे ते आतमधून पोकळ अशा स्वरूपाचं आहे. मंदिराच्या आत जाण्यासाठी अतिशय छोटं दार आहे. मंदिराचा परिसर अतिशय सुंदर असा आहे. चारही बाजूला तटबंदी आहे. या मंदिराच्या शिखरामध्ये एक लहानसा घुमट आपल्याला पाहायला मिळतो. येथील शिखर हा एक अनोखा प्रकार आहे जो सामान्यतः इतर जी बाकीची मंदिरं आहेत त्यामध्ये दिसत नाही. या मंदिरातील खांबावर अतिशय सुंदर हस्तकला आहे. या मंदिराच्या बाजूला ज्या विटांच्या कमानी आहेत तेथून वरती येण्यासाठी पायऱ्या आहेत. तिथून आपण धरणाचा जो परिसर आहे तो पाहू शकतो. कमानीची पाठीमागची जी भिंत आहे ती आजही चांगल्या बांधणीची आपल्याला पाहावयास मिळते. जेव्हा या मंदिरामध्ये पाणी नसेल तेव्हा हे मंदिर पाहण्यासाठी 1.5 ते 2 तास लागू शकतात. पळसनाथाच्या मंदिरापासून 300 ते 400 मीटर अंतरावर गेल्यानंतर आपल्याला तिकडे एक मंदिर बघायला मिळतं. ते रामाचं असून त्या मंदिराची पडझड मोठ्या प्रमाणात झाल्याचं आपल्याला दिसून येतं. या मंदिरामध्ये कोणत्याही प्रकारची मूर्ती आढळत नाही. हे मंदिर पश्चिमाभिमुख आहे. येथे रंगमंडप, मुखमंडप आणि सभामंडप पाहावयास मिळतो. या मंदिराचा जो बाह्य भाग आहे तो काही प्रमाणात ढासळलेला आढळतो. या मंदिराच्या बाहेरील भागावर जे शिल्प आहे त्यामध्ये सुरसुंदरी रामकथेची शिल्प कोरली गेली आहेत. येथील जी शिल्प आहेत त्यावर रामायणातील कथा हुबेहूब कोरल्या गेल्या आहेत. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. मंडळी, Rayat Samachar या यूट्यूब चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Rayat Samachar.